नमस्कार, मी Seema Jalgaon Tadka Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण रात्रीच्या जेवणासाठी खानदेशी मेनू बनवणार आहोत. Methichya polya आणि शेंगदाण्याची Hirvi chutney कशी करायची ते पाहूया. सर्वात आधी आपण shengdanyachi chutney कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. 6 जणांसाठी मी ही चटणी बनवते आहे. आता हे शेंगदाणे व्यवस्थित मंद आचेवर आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे छान भाजून झाले, आता काढून घेऊया. त्यानंतर मिरची भाजून घ्यायची आहे. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या बऱ्यापैकी तिखट आहे. 6 जणांसाठी इथे मी 12 मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे एका व्यक्तीसाठी साधारण 2 मिरच्या या प्रमाणात 12 मिरच्या मी घेतलेल्या आहे. मिरची व्यवस्थित भाजून घेऊया. दोघं बाजूंनी मिरचीला छान चटके लागल्यानंतर आता यावर आपण साधारण 1 छोटा चमचा तेल घालूया आणि तेलासोबत मिरची व्यवस्थित भाजून घेऊ. मिरचीसुद्धा भाजून झाली, गॅस मी बंद केला आणि आता या मिरच्या शेंगदाण्यांमध्येच मी काढून घेतल्या. त्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्येच घालायच्या आहेत. त्यानंतर छान हिरवी ताजी कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीरीमुळे छान चव येते आणि रंगही येतो. आता यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये ही चटणी तयार करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही पाटा वरवंट्यावर ही चटणी वाटून घेऊ शकता. आता ही चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. चटणी अगदीच खूप बारीक नका वाटू, त्यामुळे टेस्ट खराब होते. आता ही चटणी मी एका भांड्यात काढून घेतली. चटणी खूप जास्त घट्ट आहे, एवढी घट्ट चटणी खायला तशी टेस्टी लागत नाही. त्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामधलं. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी चटणी घट्ट किंवा थोडी पातळ ठेवू शकता, परंतु आम्ही अशीच खातो थोडी पातळ, त्यामुळे मी पाणी वाढवलेलं आहे. आता इथे चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर जिरं, मोहरी, कढीपत्त्याचा तडकासुद्धा घालू शकता. आता आपण Methichya polya कशा तयार करायच्या ते बघूया. साधारण 8 Methichya polya मी करते आहे, तर व्हिडिओ दाखवते. या पद्धतीने तुम्ही कणिक मोजून घेऊ शकता. नेहमी स्वयंपाक करणाऱ्या स्त्रियांना माहिती असतं, म्हणजे अंदाज असतो, परंतु नवशिक्यांना समजत नाही. तर अशा वेळेला तुम्ही या पद्धतीने कणिक घेऊ शकता.
आणि आता यामध्ये आपण मेथीचं पीठ घालणार आहोत. तर एक मोठा चमचा भरून मी इथे 8 पोळ्यांसाठी मेथीचं पीठ घातलेलं आहे. मेथीचं पीठ खूप जास्तही घालू नका, त्यामुळे पोळी थोडी कडवट होते. मेथी दाणे जे असतात ते गिरणीवरून दळून आणल्यानंतर अगदी इझिली हे मेथीचं पीठ आपल्याला घरी बनवता येतं. यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एक पळी तेल घालायचं आणि आता तेल घालून झाल्यानंतर हे सर्व कोरडं साहित्य आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्वीकडे हळद आणि मीठ तेल व्यवस्थित लागेल. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून नेहमीची कणिक मळतो तशीच आपल्याला ही कणिक मळून तयार करून घ्यायची आहे. आणि इथे ही कणिक मळून झालेली आहे. आता यावर एक चमचा तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर व्यवस्थित ही कणिक पुन्हा मळून घ्यायची. तर नेहमीच रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा प्रत्येक बायकांना पडलेला मोठा प्रश्न असतो. अशा वेळेला तुम्ही Methichya polya आणि ही चटणी बनवू शकता. अगदी सोपा मेनू आहे, पटकन होणारा मेनू आहे, शिवाय चविष्टसुद्धा आहे, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आणि आता इथे मी एक गोळा घेतला, त्यानंतर थोडा पुरी एवढा लाटून घेतला. व्यवस्थित तेल लावून आपण चाकी करून घ्यायची आहे. कडा व्यवस्थित बंद करायची आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. थोडी जाडसर तुम्ही पोळी लाटू शकता, थोडी भाकरीसारखीसुद्धा लाटली तरी चालेल किंवा थोडी पातळ पोळी चपातीसारखी लाटून घेतली तरी चालेल. तरी मी इथे थोडी बारीकच पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता आपण तव्यावर शेकून घेऊया ही पोळी. थोडी भाकरीसारखी जाडसरसुद्धा ही पोळी लाटली तर तशी ही भाकरीसारखी जाड लाटलेली पोळीसुद्धा खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता आता ही पोळी छान फुगायला लागलेली आहे आणि आता यावर तेल घालून दोघं बाजूंनी व्यवस्थित ही पोळी आपण शेकून घेऊया. तर मी इथे आता छान तेल घालून ही पोळी शेकून घेतली. पोळी मस्त इथे गरमागरम बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने मी सर्व पोळ्या लाटून शेकून तयार करून घेतलेल्या आहे आणि आता मस्तपैकी सर्व करायचं आहे. ही चटणी घ्यायची, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तडका देऊ शकता किंवा वरून यावर कच्चं तेल घेऊ शकता. ही चटणी आणि मेथीची पोळी यासोबत तुम्ही ताकाची कढी, कैरीचं पन्हं तोंडी लावायला घेऊ शकता. अर्थातच कांदा घ्या, खूप छान लागतो.
तर हा आजचा माझा मेनू आणि ही आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छान रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.